गुरु तेगबहादूर साहिबजींच्या तीनशे पन्नासाव्या शहिदी समागमनिमित्त तीनशे पन्नास बाईक रॅलीचे आयोजन. ऐतिहासिक कार्यक्रमात सुमारे पाच लाख शीख बांधव होणार सहभागी. हिंद की चादर श्री गुरु तेगबहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहिदी समागमाच्या निमित्ताने नागपूरमध्ये भव्य तीनशे पन्नास बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली रविवार तीस नोव्हेंबर रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर समोरील बाबा बुधाजी नगर येथून सुरुवात होणार आहे. जरीपटका पोलीस स्टेशन मार्गे ही रॅली नारा परिसरात पोहोचून समारोप होईल. गुरु तेगबहादूर साहेबजींचे बलिदान, त्यांची शिकवण आणि मानवतेसाठीचे योगदान समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सात डिसेंबर रोजी नागपूर येथे भव्य समारंभाचेही आयोजन करण्यात आले आहे. नारा येथे होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमात सुमारे पाच लाख शीख बांधव तसेच इतर समाजघटक सहभागी होणार आहेत. या विशेष समागमाचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा आणि नागरिकांमध्ये एकता, बंधुता व राष्ट्रप्रेमाचा संदेश दृढ व्हावा, यासाठीच तीनशे पन्नास बाईक रॅली काढण्यात येत असल्याचे आयोजकांनी सांगितले.